नमस्कार, मी Dr Akanksha Barkase आरोग्याचा आठवडा दिवस चारमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बोलणार आहोत पिंपल्स किंवा ॲक्ने हे कसे येतात, ते कसे अवॉइड केले पाहिजे आणि आपण दैनंदिन जीवनामध्ये काय काळजी घेतली पाहिजे ज्याने की आपल्याला पिंपल्स येणार नाहीत किंवा पिंपल्स कमी प्रमाणात येतील. तर आपल्यासोबत आज आहेत डॉक्टर गायत्री गुंड, ज्या की एम डी डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणजे त्वचारोगतज्ञ आहेत आणि ते आपल्याला या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर गायत्री गुंड, M B B S M D त्वचारोग तज्ज्ञ. आरोग्याचा आठवडा या उपक्रमात आज मी आपले स्वागत करते. आजचा आपला चर्चेचा विषय आहे पिंपल्स म्हणजे तारुण्य पिटिका. पिंपल्स हा जरी वेदनादायी त्रास नसला तरी मनाला होणाऱ्या वेदनाही तितक्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे शरीर आणि मनाशी संबंध असलेला असा हा आजार आहे. तर या व्हिडिओद्वारे आज आपण पिंपल्सची कारणे समजावून घेणार आहोत. त्या पिंपल्स न होण्यासाठी काय काय निगा बाळगली पाहिजे किंवा पिंपल्स झाल्यावर त्याच्यावर काय काय उपाय केले पाहिजेत हे आपण या व्हिडिओद्वारे आज समजून घेणार आहोत. तर आपण पहिल्यांदा पिंपल्सची कारणे समजावून घेऊ. पिंपल्स हा तारुण्य अवस्थेत होणारा आजार आहे. तारुण्य अवस्थेत जे हॉर्मोनल चेंजेस होत असतात त्याच्यामध्ये शरीरात विविध बदल होत असतात आणि पिंपल्स त्यापैकीच एक आहे. पण आजकालच्या बदलत्या जीवनशैलीमुळे म्हणजेच लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमुळे पिंपल्स हा तीसी नंतरच्या महिलांमध्ये देखील दिसतो. पी सी ओ एस सारख्या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे होणाऱ्या आजारामध्ये पिंपल्सशिवाय केस विरळ होणे, केस गळणे, त्याचबरोबर चेहऱ्यावर अनावश्यक केस येणे, वजन वाढणे यासारख्या समस्यांना स्त्रियांना फेस करावे लागते. तर यावेळी या हॉर्मोनल इम्बॅलन्स समजावून घेऊन योग्य त्या तज्ज्ञ डॉक्टरांशी सल्ला घेऊनच उपचार करणे गरजेचे आहे. आता पिंपल्सच्या वेळी चेहऱ्याची काय निगा राखली पाहिजे हे आपण पाहू. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चेहरा स्वच्छ धुणे. तुम्ही विविध डॉक्टरांच्या मुलाखतीतही पाहिले असेल किंवा विविध पुस्तकांमध्येही वाचले असेल की चेहरा हा वारंवार धुतला गेला पाहिजे. पण वारंवार म्हणजे किती वेळा? तर दिवसातून दोन ते तीन वेळा योग्य त्या साबणाचा वापर करून किंवा फेसवॉशचा वापर करून चेहरा स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. वारंवार म्हणजे दोन ते तीन वेळापेक्षा जास्त चेहरा धुतल्याने चेहऱ्यावरील जी ऑइलची लेअर असते ती नष्ट होऊन पिंपल्समध्ये वाढ होऊ शकते किंवा तीव्रता वाढू शकते. त्यामुळे दोन ते तीन वेळापेक्षा जास्त चेहरा धुणे अवॉइड करावे. दुसरा मुद्दा येतो फेशियल स्क्रब्स. मार्केटमध्ये विविध प्रकारचे फेशियल स्क्रब्स अवेलेबल आहे, पण त्यांच्या अतिरेकाने चेहऱ्याची स्किनला इजा होऊ शकते, त्यामुळे तेही अवॉइड करणे महत्त्वाचे आहे. तिसरा मुद्दा येतो केसांची निगा राखणे. केस व केसांची त्वचा ही चेहऱ्याच्या त्वचेशी निगडीत असते. केसांवर अति तेलाचा वापर केल्याने ते ओघळून पिंपल्समध्ये वाढ होऊ शकते. त्यामुळे ज्या लोकांना पिंपल्स आहेत त्यांनी केसांवर तेल लावणे अवॉइड करावे. तिसरा मुद्दा येतो आणि हे बऱ्याचदा तुम्हाला सांगितलेही गेले गेले जाते की पिंपल्स फोडू नयेत. पिंपल्स फोडल्याने पिंपल्सवरच्या त्वचे त्वचा नष्ट होऊन तिथे बॅक्टेरियाची बॅक्टेरिया प्रवेश करून पिंपल्समध्ये तीव्रता पिंपल्सची तीव्रता वाढू शकते, त्याचबरोबर तिथे गळू होण्याची चान्सेस असतात, त्यामुळे पिंपल्सची चाळा करणे टाळावे. नेक्स्ट मुद्दा येतो मेकअप. मेकअप करणे सगळ्यांनाच आवडते, पण मेकअपसाठी जे ब्रशेस किंवा स्पॉन्जेस यूज केले जातात ते नियमितपणे स्वच्छ धुणे महत्त्वाचे आहे. चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या दर्जाचे मेकअप प्रोडक्ट्स यूज केले गेले पाहिजेत आणि झोपण्यापूर्वी मेकअप उतरवणे अतिशय महत्त्वाचे असते. आता नेक्स्ट मुद्दा येतो मेक पिंपल्सच्या वेळी आहारात काय बदल केले गेले पाहिजेत. तर अतिगोड पदार्थ असू देत किंवा मैद्याचे पदार्थ असू देत, जे पदार्थ ज्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहेत या पदार्थांचा आणि पिंपल्सचा जवळचा संबंध आहे, त्याच्यामुळे हे पदार्थ टाळणे महत्त्वाचे असते. योग्य आहार, नियमित व्यायाम हे इम्पॉर्टंट आहे, कारण योग्य योग्य आहार म्हणजे काय की बॅलन्स डाएट, फळभाज्या, पालेभाज्या, फळे यांचा वापर यांचा आहारात समावेश असणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर हायड्रेशन महत्त्वाचे आहे. दिवसभरातून तीन ते चार लिटर पाणी हे पोटात गेलेच पाहिजे. या सर्व गोष्टी पिंपल्स कमी करण्यामध्ये किंवा पिंपल्सची तीव्रता करण्या कमी करण्यामध्ये महत्त्वाच्या असतात. आता नेक्स्ट मुद्दा येतो की स्पेसिफिक ट्रीटमेंट. आता डॉक्टर ह्यासाठी तुम्ही डॉक्टरांशीच डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ती घेतली गेली पाहिजे. पोटातून जाणारी औषधं असू देत, विविध लेझर ट्रीटमेंट असू देत, या पिंपल्ससाठी अवेलेबल आहेत, पण या फक्त त्वचारोग तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच तुम्ही गे वापरल्या पाहिजेत. ओव्हर the counter drugs किंवा जे सोशल मीडियावर दाखवले गेलेले क्रीम्स किंवा ड्रग्स हे अवॉइड केले गेले पाहिजेत, त्याच्यामुळे साईड इफेक्ट्स होऊन चेहऱ्यावरील त्वचेला इजा होऊ शकते. असं म्हटलं जातं की चेहरा चेहरा हा मनाचा आरसा असतो, त्याच्यामुळे मन प्रसन्न ठेवणे, मानसिक तणावाचे नियोजन करणे हे खूप महत्त्वाचे असते. त्याच्यामुळे योग करणे, मेडिटेशन करणे या गोष्टीही त्वचे त्वचेच्या सौंदर्यासाठी महत्त्वाच्या असतात. तर या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. तुम्हाला पिंपल्स किंवा त्वचे निगडीत दुसरे काही आजारांविषयी माहिती असेल तर हेही आम्हाला नक्की कळवा. स्वस्थ रहा, आरोगी रहा, हसत रहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.